काल काय प्रकार घडला होता? तुम्ही फेसबुकला पोस्ट केला आहे.
मी यल्लाप्पा हनुमंत पवार पवार प्रभाग तेरामधून मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पार्टीतर्फे मी नगरसेवक या पदासाठी उमेदवारी करतोय. काल रात्री साधारणतः साडेनऊच्या वेळी, रात्रीच्या वेळी माझ्या मित्राच्या गाडीतून मी ऑफिसच्या आमच्या दिशेने जात असताना ऑफिसच्या बॅक साईडला जिथं अंधार आहे त्या ठिकाणी मला एक दोन गाड्यांनी अडवलं. आमच्या गाडीला समोरासमोर त्यांनी थांबवलं आणि एक गाडी होती विदाऊट नंबर प्लेटची स्विफ्ट गाडी, दुसरी होती स्कूटी ब्लॅक कलरची, त्याचा नंबर होता दोन हजार तीन. आणि हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आता सध्या तरी. आणि ह्यांनी गाडी अडवली, लगेच माझ्या गाडीजवळ आले, बॅक साईडचा दरवाजा ओपन केला, माझ्या हाताला धरून बाहेर ओढलं. बाहेर ओढून मग मी हात बांधून उभा राहिलो की बाबा काय तुम्हाला काय करायचं ते करा. माझ्या सर्व प्रकार माझ्या लक्षात आला. मग मी म्हटलं तुम्हाला काय करायचं ते करा. पण त्यांनी सांगितलं की आम्ही तुला काय करणार नाही आता, पण तू दोन दिवसात जर का आटपाडी नाही सोडलं तर तुझा हातपाय मोडून ठेवणार आम्ही, या पद्धतीची धमकी त्यांनी दिली.
अ, कोण होते हे लोक आणि क- काय म्हणजे त्यांचा हेतू असावा असं तुम्हाला वाटते?
एक अभिजित जाधव आटपाडीतला आहे, रोज आमच्या बघण्यातला आहे, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. दुसरा सोन्या माने म्हणून घरणिकीचा आहे. हे दोन लोक तर माझ्या परिचयाचे आहेत, बाकीचे अनोळखी लोक होते आणि साधारणतः सात ते आठ लोक हे होते.
बर.
आणि त्यांचा हेतू असा असावा की सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते. आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. इथल्या माता भगिनींनी चांगल्या पद्धतीने मला आशीर्वाद दिलेला आहे आणि जनतेमध्ये जो काय उत्साह दिसतोय घड्याळाच्या प्रती आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि माझ्या सोबत सर्व जनता तिथं जोडली जात आहे, याची कदाचित त्यांनी धास्ती घेतली असेल, त्यामुळे हे मारहाणीवर उतरलेत. पण माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, आपण उद्याचा दिवस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान होईपर्यंत शांत आणि संयमाने आपण घ्यायचा आहे. आणि परवा दिवशी हे सर्व जनता, आता हे आपण कुठं पोलिटिशियनला गेलो नाही, कुठेही गेलेलो नाही, हे सर्व जनता, ही मायबाप जनता आपल्याला न्याय देणार आहे. आपण त्या न्यायाच्या प्रतीक्षेत राहू.
निवडणूक निर्णय अधिकारी जे असते त्यांच्याकडे तक्रार केली आहे का तुम्ही?
मी कुणाकडेही तक्रार केली नाही.
हं,
मी आज प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन माझ्या माता माऊली भगिनींना, सर्व वडीलधाऱ्या मंडळींना, माझ्या सर्व भावासनी प्रभाग तेरामधल्या मी हात जोडून विनंती करणार आहे की आपल्याला हे दहशतवाद, हे जे हुकुमशाही ह्या प्रभाग तेरामध्ये चालू आहे, हे जर का मोडीत काढायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपण सर्व एक विचारानं आपण ह्या ठिकाणी राहिलं पाहिजे.
हं. कालच्या हा जो प्रकार बघितला तर लोकशाहीची हत्या होते असं तुम्हाला वाटते का?
भारतीय जनता पार्टी सर्व देशामध्ये असं सांगत फिरते की लोकशाही आम्ही टिकवतो, आम्ही संविधानाचं आम्ही रक्षण करतो, पण प्रभाग तेरामध्ये मात्र तसं होताना दिसत नाही आणि हे सरळ सरळ लोकशाहीची हत्या असंच म्हटलं जाईल.
अ, एकीकडं काल अ, वेगवेगळे मंत्री आटपाडीमध्ये येतात, त्यांचीही वक्तव्य काहीशी जरा वेगळी आढळून येतात आणि त्यातच हे काल घडलं. कसं बघताय या सगळ्याकडे?
ते आता काय होते, आमच्या प्रभाग तेरामध्येच प्रत्येक मंत्री उतरला जातो. पहिलं लॉन्चिंग त्यांचं प्रभाग तेरामध्ये होतंय, त्यामुळे कदाचित प्रभाग तेरामधल्या उमेदवारांचं थोडंसं पाठबळ वाढतंय आणि ते ह्या दिशेनं कुठल्याही थराला जाऊन निवडणूक खेळायची अशा पद्धतीनं ते त्यांची भावना झाली असेल.
तुम्ही काय अ, जनतेला आव्हान कराल?
नाही, आता मी कुठेही तक्रार केली नाही, मी पोलीस स्टेशनला गेलो नाही, मी कुठेही गेलेलो नाही. मी सर्वच्या सर्व हा जो घडलेला प्रकार आहे हा तुमच्या पदरात टाकणार आहे. तुम्ही यातून मला न्याय द्यायचा आहे आणि ह्या जनतेने ठरवायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे. इथं प्रभाग प्रभाग तेरामध्ये एक चांगल्या विचारांचा माणूस निवडून आणायचा आहे का आपण हुकुमशाहीला मदत करायची.